लोकांना काय आवाहन कराल?
असं की असा हा एक आगळा वेगळा असा हा सोहळा आहे. आजचा दिवस अक्षय तृतीयेचा. भारतीय पद्धतीला जो सगळ्यात उत्तम मुहूर्त असतो तो अक्षय तृतीयाचा असतो. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आज ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी पुढाकार घेतला आणि आजचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. हे मंदिर, त्याचं हे वास्तुशिल्प, त्याची कलाकृती ही बघितल्याच्या नंतर एक क्वचित बघायला मिळेल अशा प्रकारची ही कलाकृती या ठिकाणी केलेली आहे. आणि माझी खात्री आहे की इथे जी लक्ष येईल त्यांना भवानी मातेचं दर्शन घेतल्याच्या नंतर समाधान तर लाभेल, पण मंदिराच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतरही त्यांना समाधान लाभेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि मला आनंद आहे की या सोहळ्याला उपस्थित राहता आलं. काही लोक म्हणतात की मी कधी अशा कार्यक्रमात जात नाही, त्याचा अर्ध सत्य आहे. पण मी राज्याचा प्रमुख असताना चार ते पाच वेळेला पंढरपूरला पांडुरंगाची पूजा महाराष्ट्राच्या भल्याच्यासाठी केलेली होती. तुळजाभवानीचं तुळजापूरचं मंदिर आहे, तिथे महापूजा मी अनेकदा केली. आणि त्यामुळे आपल्या या संदर्भाचं प्रदर्शन करू नये, पण जे काही आपल्या अंतःकरणामध्ये असो त्याचं प्रदर्शन न करता ते अर्पित करण्याची भूमिका घ्यावं याच भावनेनं आणि श्रद्धेनं आज मी, माझी पत्नी आणि आमचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या व्यक्तिगत जीवनाचा हा आनंदाचा क्षण आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
साहेब, दीर्घ आयुष्यासाठी आपल्यासाठी प्रार्थना देखील करण्यात आलेली आहे. तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी तुमच्यासाठी आव्हाड साहेबांनी प्रार्थना देखील या मंदिरात सगळ्यांनी.
पूर्वी होता आव्हाड मानण्याचा कारखाना,
पवारसाहेब, राज्यामध्ये सध्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्या दोघा दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर राज्याच्या राजकारणाला एक नवीन दिशा मिळू शकेल?
सध्या आता आपण पवित्र सागरामध्ये आहोत. या पवित्र सागरामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद, परंतु त्या संबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
अ, सध्या देशाच्या राजकारणात आणि अ, संपूर्ण
सर सर दोन सर सध्या युद्धाचे युद्धाचे वारे वाहू लागलेले आहेत. दुसरीकडे आपण गेल्या वेळी ते वक्तव्य केलं होतं, त्याच्यावरून अनेक वाद झाले, अनेकांनी आपल्यावर टीका केली. आपण अजूनही ठाम आहात का आपलं वक्तव्य पहलगाम बद्दलचे जे हे होता,
काय टीकेचा विषय काय होता? टीकेचा विषय काय? कशासाठी टीका?
पहलगाम बद्दलचं जे वक्तव्य होतं आपलं, धर्माच्या संदर्भातलं जे वक्तव्य होतं की धार्मिक हे बघून गोळीबार केला नव्हता.
काय काय होतं? काय होतं? असं आहे की जे काही परिणाम झालं, हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. त्या व्यक्तीचे कुटुंब त्याच्यामध्ये शहीद झाले, त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि मग इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाहीत. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाधी त्या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
विखे पाटलांवरती विखे पाटलांवरती गुन्हे दाखल झाले.
नाही, मी तुम्हाला मंदिराची माहिती देतो सर, एक मिनिट जरा, एक मिनिट, एक मिनिट,
सर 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 एक मिनिट, एक मिनिट. सर, विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी सर काँग्रेसने केली आहे.
राहुल गांधींनी राहुल गांधींनी विशेष मागणी केली की विशेष अधिवेशन भरवलं जावं पह- पहलगामच्या धर्तीवर, पहलगामच्या पार्श्वभूमीवर.
पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब.
माईक द्या, माईक.
विशेष अधिवेशन
एक मिनिट, फक्त तुम्हाला मंदिराची माहिती देतो.
विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी आमच्या काही सहकार्यांनी केली. या प्रश्नावर सर्व देश एक आहे, सगळे पक्ष एक आहे, सर्व समाज एक आहे हे आणि हा संदेश विश्वाला पाठवण्याच्यासाठी स्पेशल अधिवेशन हे उपयुक्त ठरेल.
एक मिनट, अभी राजनीति के सवाल बंद करो. ये मंदिर की मालूमात मैं देता हूं, पांच मिनट में साहब को भी निकलना है.
चप्पल घालायचे, उठू नका.
या मंदिराला सगळे दगड हे जे पाषाण आणलेले आहेत, हे मंदिर दीड हजार दीड दीड हजार टनाचं, पंधराशे तेच पंधराशे टनाचं आहे.
चप्पल घालायची, चप्पल घालायचे, उठू नका. बाहेर गरम आहे, चप्पल आहे माझ्याकडे. हे झाल्यावर चप्पल घाल. बाहेर गरम आहे, रोड गरम आहे. काकींनी चप्पल पाठवली, आणली आहे.
या पाषाण जे खांब दिसत आहेत, हे खांब कुठेही जोडण्यात आलेले नाही. एक एका दगडाचा एक खांब आहे, असे सव्वीस खांब आहेत. हे सगळे दगड आपण सलेम या तामिळनाडूतल्या एका दोन खाणीतनं घेतले.
रोड गरम आहे सर, घेऊन आला.
त्या दोन खाणीतनं घेऊन नंतर हे मुर्डेश्वर कर्नाटकला आणण्यात आले. तिथे तिच्यावर कोरीव काम करण्यात आलं. त्याच्यानंतर चार वर्ष पन्नास मजूर इथेच राहत होते आणि त्यांनी ही पूर्ण कलाकृती पूर्ण केली. आणि गेले चार वर्ष या मंदिराचं काम चालू होतं. याच्यात कुठेही स्टील नाही, सिमेंट नाही, कुठलाही केमिकल नाही, पूर्ण दगडाने हेमाडपंथी. आणि हे जे कोरीव काम आहे तेच कोरीव काम तुम्हाला तुळजापूरला दिसेल. हे सगळ्या कर्नाटकमधल्या मजुरांनी इथे येऊन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सव्वीस खांब आहेत, छत्तीस गजमुख आहेत. तुम्ही आता जाताना गजमुख बघून जा, तुम्हाला एकाही गजमुखामध्ये एकही फरक जाणवणार नाही. मूर्ती दोन हजार चार साली आणली होती, ती पण आंध्र प्रदेशमध्ये एका कारागिराकडनं कोरून घेतलेली आहे. त्याला आधी तुळजापूरला आणला, त्यांनी तुळजापूरच्या मूर्तीचे फोटो काढले, मग ही मूर्ती बनवली, ही मूर्ती नंतर तुळजापूरला नेली, तुळजापूरला आई भवानीची गळाभेट घेतली आणि ती गळाभेट करून ही मूर्ती इथे आणण्यात आली. त्यामुळे साग्र संगीत अशी तीन दिवस इथे प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला. इथे थोड्या मोठ्या चुक्या झाल्या असतील तर आई भवानी माफच करेल. असा हा सुंदर सोहळा, अखेर त्याचं लोकार्पण माझ्या विठ्ठलाने आज महाराष्ट्र जनतेला केलेलं आहे. हे मंदिर आजपासून साहेबांच्या साहेबांनी दर्शन घेतल्यानंतर, जयंत पाटील साहेबांनी दर्शन घेतल्यानंतर, अनिल देशमुखांनी दर्शन घेतल्यानंतर उभ्या महाराष्ट्रासाठी खुलं करण्यात आले आहे. कुठल्याही जाती धर्माचा भेद इथे पाळला जाणार नाही. ज्या भक्ताची इच्छा असेल इथे माथा टेकण्याची, या महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीच्या चरणी आपलं नतमस्तक होण्याची, त्याला इथे पूर्ण परवानगी आहे. आपल्या सगळ्यांचे आभार. आणि मुख्य म्हणजे साहेबांनी इतके इतका वेळ दिला त्याबद्दल आभार. साहेब, शेवटची एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्र आधुनिक महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर असेल की ज्याला ओसी आहे, म्हणजे सीसी, ज्याला आरंभ सर्टिफिकेट म्हणतात, आणि वापर परवाना म्हणजे ओसी आहे, आणि त्या आराखड्यावरती म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कमिशनरची सही आहे की हा आराखडा मंजूर आहे. म्हणजे मंजूर असलेलं देऊळ आपण इथे केलेलं आहे साहेब.
राजेश इथून ये, मधून ये राजेश, मधून ये, मधून ये.
साहेब, हे संजीव लोट, हे संदीप लोट, हे इथले कारागीर आहेत. हे सगळं डिझायनिंग ह्यांनी केलंय आणि हा संजय बोबडे हा आर्किटेक्ट आहे. याचं लॉजिंग हा चार पाच म्हणजे वर्ष दररोज रात्री इथे बसून हे सगळं निर्माण केलेलं आहे. आणि मला एका माणसाचे आभार मानायचे आहेत आणि सगळ्यांनी इथे लक्ष द्या, ते म्हणजे आमचा सर्वात मोठा कारागीर उदय मोरे. प्रचंड टाळ्या वाजवा. साहेब, या पोराने दिवस रात्र मेहनत घेतली. मंदिराच्या खाणीत जाणं, खाणीतनं दगडं घेणं, ते कर्नाटकात नेणं, त्याचं कोरीव काम करणं, त्या मजुरांना इथे घेऊन येणं, हे लाकडाचं कार्विंग करून घेणं, हे सगळं आणि सगळं एकाच माणसाची मेहनत आहे. त्या माणसाचं नाव आहे उदय मोरे. तो कुठेही नसतो, तो आत्ता सुद्धा गायब असेल, पण एकदा जबाबदारी टाकली की काम पूर्ण करून हातात येणार. उदय कुठे? उदय सचिन चरपे यांनी सर्टिफिकेट या सचिननी मिळवलं. उदय कुठे? मोरे या. साहेब, एकच मिनिट. साहेब, हा कारागीर हा कर्नाटकात इथे आलाय आणि हा इथे सगळे मजूर घेऊन हा इथे राहून त्यांनी हे काम केलं. मंजुनाथ मंजुनाथ देवडेकर.
साहेब, एक एक शुभेच्छा बाई. साहेब, पवार साहेब, शुभेच्छा भाई. पवार साहेब, पवार साहेब, एक शुभेच्छा बाई.
गाड्यांना जागा द्या पहिले.